आजारी नसाल तरीसुद्धा मस्त 9 वाजेपर्यंत सकाळी झोपून राहिलायत. सगळ्या कामांचा विचार सोडून शांत चहाचा आनंद लुटलाय. खूप दिवसांपासून वाचायचं होतं ते पुस्तक हातात घेऊन मस्त सोफ्यावर बसून त्या पुस्तकाचा फडशा पाडलाय. कधीतरी स्वतःला आवडतंय म्हणून कॅडबरी सिल्क खाल्लंय. कधीतरी फक्त स्वतःसाठी मॅगी बनवून खाल्ली आहे. जरी माळणार नसलो तरी सहज म्हणून गजरा विकत घेतलाय आणि त्याचा सुगंध श्वासात भरून घेतलाय. बहिणीला किंवा मावशीला फोन करून मनसोक्त गप्पा मारल्या आहेत. एखाद्या मैत्रिणीला फोन करून तुझी खूप आठवण येते ग म्हणून आपल्याकडे बोलवलंय किंवा आपण जाऊन तिला भेटलोय. अशा आणि अशा कितीतरी गोष्टी ज्या आपण फक्त स्वतःसाठी करायला हव्यात त्या आपण करायच्या कितीतरी वर्षांपासून बंद केल्या आहेत. आठवून पहा मैत्रिणींनो, शेवटचं तुम्ही स्वतःसाठी कधी काय केलंय? आता एका वयानंतर थोडंफार स्वतःसाठी जगायची सुरुवात करायला पाहिजे. आपलं आयुष्य आपल्या आनंदासाठी आपल्या म्हणण्याप्रमाणे जगायला पाहिजे. करा सुरुवात मग, वाट कसली पाहताय?